प्रभाग क्रमांक सव्वीस मधील शिवसेना शिंदेगट उमेदवार भागवत आरोटे यांच्या नेतृत्वाखाली आज भव्य बाईक रॅली काढण्यात आली होती. या रॅलीत निवृत्ती इंगोले, हर्षदा गायकर, नयना जाधव यांच्यासह प्रभागातील हजारो नागरिक मोठ्या उत्साहाने सहभागी झाले होते. या रॅलीच्या माध्यमातून जोरदार शक्तीप्रदर्शन करण्यात आले. भागवत आरोटे यांच्या संपर्क कार्यालयापासून सुरू करण्यात आलेल्या रॅलीमध्ये संपूर्ण मार्गावर कार्यकर्ते व समर्थकांनी घोषणाबाजी करत आरोटे यांना पाठिंबा दर्शवला. विशेष म्हणजे या रॅलीत पुरुषांसह महिलांचा देखील लक्षणीय सहभाग पाहायला मिळाला. भागवत आरोटे यांनी आपल्या कार्यकाळात केलेली विकास कामे आणि गोरगरीब जनतेसाठी केलेली मदत यामुळे नागरिकांमध्ये त्यांच्याबद्दल मोठा विश्वास निर्माण झाला असल्याचे या रॅलीतून स्पष्ट झाले. सर्वसामान्य कुटुंबातून पुढे आलेल्या आरोटे यांनी आपल्या कामातून प्रभागात वेगळी ओळख निर्माण केली आहे. दिलेला शब्द आणि केलेले काम हीच आपली ओळख असल्याचे सांगत आरोटे यांनी रॅलीदरम्यान मतदारांशी संवाद साधला व प्रचंड बहुमताने निवडून देण्याचे आवाहन केले. आजच्या रॅलीतून त्यांच्या पाठीशी असलेला जनसमर्थनाचा मोठा कौल पुन्हा एकदा दिसून आला.
कोण म्हणता येणार नाही, कोण म्हणता येणार नाही.
आज शिवसेना पक्षाच्या वतीने प्रभाग क्रमांक सव्वीसचे चारही उमेदवारांच्या वतीने आम्ही बाईक रॅली काढत आहोत. तरी मी आपल्या प्रभागातील सर्व नागरिकांना विनंती करतो की आपल्या प्रभागातील सर्व नागरिकांनी या रॅलीत सामील व्हावं व चारही उमेदवाराला येत्या पंधरा तारखेला धनुष्यबाणासमोरील बटन दाबून प्रचंड मताने विजय करावं अशी आपल्या सर्वांना विनंती करतो. आपण बघितलं असेल दोन हजार सतरा ते बावीस हा आमचा कार्यकाळ होता. या कार्यकाळामध्ये आपण तुम्ही बघितलं असेल तर जवळजवळ दोनशे पंचवीस कामांची यादी आपण दिलेली आहे आणि दोनशे पंचवीस कामाची यादी देताना जी जी कामं आम्ही झालेली आहे केलेली, त्याच्यात हॉस्पिटल असेल, तीन तीन पाण्याच्या टाक्या असतील, सहा पूल असेल, ह्या सर्व अशा प्रकारचं क्रीडांगण असेल, अभ्यासिका दोन दोन अभ्यासिका असतील, आयुष्यमान केंद्र असतील, या सर्व रोड असतील, हे सर्व प्रकारची कामं आम्ही केलेली आहे. आणि बावीस ते सतरा पंचवीस जो आमचा याचा कालावधी होता, जो प्रशासकीय कालावधी होता, ते सन्माननीय आमच्या पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांनी जो निधी दिला त्याच्यातून आजही कामं रस्ते कॉन्क्रिटीकरणाचे कामं असेल, पाण्याच्या टाक्या असतील, ही कामे पाईपलाईनची असेल, ड्रेनेज लाईन असेल, ही कामं आजही चालू आहे. म्हणून मी माझ्या नागरिकांना विनंती करतो, ह्या प्रभागाचा जर विकास करायचा असेल इथून पुढेही तरी आपण सर्वांनी शिवसेनेच्या धनुष्यबाणासमोरील बटन दाबून प्रचंड मताने विजय करावे अशी आपल्याला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. शिवसेनेचा, शिवसेनेचा.
आपण बघितलं असेल की हा लोकांचा उत्साह आहे आणि खरंच जनता आज सर्व म्हणजे जी लोकं मागे आमच्या विरोधात होती ती सुद्धा आज आमच्याबरोबर आहे आणि प्रभागात एक सुंदर असं चांगलं वातावरण आहे. माझ्या मते समोरच्या सर्वांचं डिपॉझिट डिपॉझिट जप्त होईल अशी या प्रभागात परिस्थिती आहे.
जय भवानी, जय भवानी, जय भवानी. अरे कोण म्हणता येणार नाही, अरे कोण म्हणता येणार नाही, अरे जय भवानी, अरे जय भवानी.
या प्रभागातील सव्वीसच्या प्रभागातील सर्व तरुण असतील, ज्येष्ठ असतील, हा सर्वांचा उत्साह बघता नक्कीच मी जसं आपल्याला सांगितलं येणाऱ्या पंधरा तारखेला ही सर्व आमची जनता प्रभाग क्रमांक सव्वीसमध्ये माझ्या माय भगिनी, आमच्या शिंदे साहेबांच्या लाडक्या बहिणी समोरच्यांचं डिपॉझिट जप्त केल्याशिवाय राहणार नाही, ही आम्हाला पक्की खात्री आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.